विशेष स्वच्छता मोहिमेमुळे सोलापूर शहरातील चेहरा मोहरा बदललाय. सोलापूर महापालिकेच्या वतीनं दोन डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार विशेष स्वच्छता मोहीम शहरातील सर्व मुख्य रस्ते आणि भागांमध्ये ही मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेमध्ये महापालिकेकडील जवळपास साडेचारशे अधिकारी कर्मचारी सोबत महापालिकेची यंत्रणा जसे की जेसीबी, डंपर, घंटागाड्या, जेटिंग वाहन, tractor, washing machine, tractor washing वाहनं इत्यादींनी योगदान दिले. एकशे सतरा रस्त्यांची स्वच्छता मोहीम, झाडलोट, डिवायडर लगत, फुटपाथ लगत साचलेली माती काढणं, डिवायडर मधला कचरा काढणं, डिवायडर मधली वाढलेली झाडांची छाटणी करणं आदी कामं महापालिकेच्या वतीनं करण्यात आली असून यामुळे शहराचा चेहरा मोहरा बदललाय आणि ही मोहीम पुढेही राबवण्यात येणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलेलं आहे. शहरातील नागरिकांचं जीवनमान उंचवण्याबाबत आम्ही प्रयत्न करू असंही त्या म्हणाल्या. एकंदरीतच शीतल तेली उगले यांनी सोलापूर शहरात स्वच्छ सर्वेक्षणामध्ये त्रेसष्टावा गुणांकन, ओडीएफए प्लस प्लस मानांकन आणि कचरा मुक्त थ्री स्टार मानांकन वाढवण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही दिली आहे. इंदोर शहराच्या स्वच्छतेचे आणि परदेशातील शहरांचं उदाहरण देऊन उपस्थित कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढवलं आणि यावेळी आयुक्त यांनी या मोहिमेमध्ये सहभाग घेऊन सर्व मोहीम राबवणाऱ्यांचं अभिनंदन आणि मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची सुरुवात हुतात्मा स्मृती मंदिर येथे दीपप्रज्वलन करून करण्यात आली. तज्ज्ञ परीक्षक किरण बनसोडे, अध्यक्ष महापालिका पत्रकार संघ, तज्ज्ञ परीक्षक मोहन बाबूराव चव्हाण, प्राध्यापक लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, तज्ज्ञ परीक्षक बाळासाहेब भास्कर, प्राध्यापक भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय या तिन्ही तज्ज्ञ परीक्षकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या तीन तज्ज्ञ परीक्षक यांनी निवड केलेल्यांना गुणांक जाहीर करण्यात आले. प्रथम क्रमांकावर विभागीय कार्यालय एक, द्वितीय क्रमांकावर विभागीय कार्यालय क्रमांक सात आणि तृतीयवर क्रमांक दोन आणि चार मध्ये विभागून देण्यात आलं. सोबतच उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, अतिक्रमण अधिकारी हेमंत डोंगरे आणि कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात आली. यामध्ये विभागीय अधिकारी, कनिष्ठ अभियंता, मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य निरीक्षक, मजूर, बिगारी, झाडूवाला असे कर्मचाऱ्यांचा आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या संकल्पनेतून ही मोहीम राबवण्यात आली. या गौरव समारंभास अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी अनुभव व्यक्त केले. मोहिमेचा उद्देश प्रस्तावनेच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केला आणि या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, उपसंचालक मनीष भिष्णूरकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, कृष्णा पाटील, मनीषा मगर, व्यंकटेश चौबे, राहुल कुलकर्णी, ओमप्रकाश वाघमारे, मुख्य सफाई अधीक्षकांची आणि आरोग्य निरीक्षकांची कर्मचारी आणि बचत गटांचे अध्यक्ष उपस्थित होते.
पूर्वक निष्ठेनं प्रामाणिकपणे प्ले केला तरी पण आपल्याला जे काही.
मोठं गोल साध्य करायचे, मोठं ध्येय अचीव करायचे ते आपण करू. आपण सगळ्यांच्या माध्यमातून प्रयत्नांनी संघटितपणे हे शहर अधिक स्वच्छ, अधिक सुंदर बनवण्याचा नक्की प्रयत्न करूया. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे तो खूप नेटका, सुंदर, व्यवस्थित आणि त्याचा अरेंजमेंट एवढी छान केलेली होती, त्याबद्दल मी आमचे अतिरिक्त आयुक्त आहेत, असिस्टंट कमिशनर आहेत, त्यांची सगळी टीम आहे, कम्प्युटरवाली असेल किंवा एस डब्ल्यू एमची असेल, त्यांचं सर्वांचंही कौतुक करते. आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद, जय.